श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्यासुद्धा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा स्वामींच्या व्हिडिओला आजच्या सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ शेअर करत असते, वेळोवेळी मला आलेले अनुभवसुद्धा शेअर करत असते. स्वामी ही एक अंधश्रद्धा नसून अगदी डोळे झाकून विश्वास ठेवावा इतकी मोठी श्रद्धा आहे, साक्षात्कार आहे आणि चमत्कार आहे. त्यामुळे कोणीही निगेटिव्ह कमेंट आपल्या या स्वामींच्या चॅनलला करू नये. तर चला आपण आपल्या छानशा छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या दहा एप्रिल रोजी आहे स्वामी महाराजांच्या स्वा स्वामी महाराजांचा प्रकट दिन. आणि मग प्रकट दिन म्हटलं की प्रत्येकाची प्रत्येक स्वामी भक्ताची इच्छा असते की आपण काही ना काहीतरी स्वामींची सेवा करायची. कारण बरेचसे असे स्वामी भक्त असतात की त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये स्वामींचा फोटो तर असतो, पण स्वामींची कुठलीच सेवा त्यांच्याकडून होत नसते. तर त्याची कारणं काही नाही की करत नाही असं कोण नाही, आपल्याला वेळ नसतो. आपण त्या गोष्टींमध्ये आपल्याला कसं असतं, सकाळी लवकर जायचं, संध्याकाळी उशिरा यायचं, असं आपलं रुटीन जर असेल तर आपल्याला कुठलीही स्वामी सेवा करता येत नाही. आणि मग त्यांच्यासाठी स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही कुठली सेवा करायची, कुठली प्रभावी सेवा करायची आहे, कारण या सेवेचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. त्याचबरोबर जितके काही तुम्ही यूट्यूबवरती स्वामी भक्तांचे व्हिडिओ पाहाल ना, त्यांनी सगळ्यांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे. खूप प्रभावी अशी स्वामींची सेवा आहे. हे एक दिवसीय सेवा जर तुम्ही स्वामींची प्रकट दिनाच्या दिवशी जरी केली, तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा नको करता नाही आली किंवा अकरा दिवसांची नाही, सात दिवसांची नाही, पण किमान ही एक दिवसांची सेवा जरी तुम्ही केली तरी सुद्धा तुमच्या आयुष्यात जे काही संकट असतील, प्रॉब्लेम असेल, दुःख असतील, हे कमी व्हायला मदत होणार आहे. स्वामी तुम्हाला तुमची अखंड साथ देणार आहे. स्वामींची कृपा वरद हस्त तुमच्या कुटुंबावरती नेहमी रा राहणार आहे. तर कुठली आहे ती सेवा? तर ती सेवा आहे ते म्हणजे स्वामी महाराजांचं किंवा स्वामी चरित्र सारामृताचं एक दिवसीय पारायण. आता प्रकट दिनाच्या दिवशी जर तुम्हाला कुठलीही सेवा करणार, म्हणजे प्रकट दिनाच्या अगोदर तुम्हाला जर कुठलीही सेवा करता आली नाही, आता बऱ्याच जणांनी खूप खूप काय काय सेवा करतात, ज्या गृहिणी आहेत, ज्यांना घर घरी वेळ आहे, तर अशा सुद्धा स्त्रिया बऱ्याचशी सेवा करतात. अगदी तारक मंत्राचं अनुष्ठान असेल, एकवीस रोजचे म्हणजे रोज एक पारायण स्वामीचरित्र सारामृताचं, अशा प्रकारे एकवीस दिवसांची अकरा दिवसांची सेवा करत असतात. किंवा अजूनही स्वामींच्या बऱ्याचशा सेवा, नामस्मरण, लिखितच नामस्मरण सुद्धा, लिखित स्वामी समर्थ महाराजांचा जप, ह्या सुद्धा सेवा रोजच्या रोज कंटिन्यू काही महिला ज्या असतात ना त्या करत असतात, काही पुरुष करत असतात. माझे मिस्टर सध्या लिखित स्वामी समर्थ नामाचा जो जप आहे त्याच त्याचं म्हणजे थोडक्यात लिहितात, जे दिवसभरात त्यांना कामाच्या मध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते लिखित जप करत असतात स्वामींचा.
तर अशा प्रकारे बरेच जण करत असतात. तर पण असे बरेचसे जण आहेत, स्वामी भक्त आहेत की ज्यांना कुठलीही सेवा करता येत नाही, त्यांनी मात्र आवर्जून एक दिवस फक्त आपल्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिनाच्या दिवशी फक्त एक दिवस वेळ काढा. पूर्ण दिवससुद्धा तुम्हाला लागणार नाही याच्यासाठी, पण त्या दिवशी थोडासा एक दोन तास तुम्ही तरी वेळ काढणं खूप आपल्या स्वामींसाठी गरजेचं आहे. कारण स्वामी आपल्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी घेत असतात आणि आपण एक दोन तास त्यांच्यासाठी काढू शकत नाही का? तर स्वामी स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे, स्वामी चरित्र सारामृताची सेवा. तर त्या दिवशी छान अशी सागर संगीत पूजा वगैरे मांडायची. सकाळी लवकर उठा, उंबरठा पूजन तुम्ही त्या दिवशी करू शकता. तुम्ही तुम्हाला जशी हवी तशी सेवा, अगदी सागर संगीत स्वा स्वामींची सेवा करू शकता. कारण वर्षभर तुम्ही कुठली सेवा जर करत नसाल तर नक्कीच हा दिवस खूप सोन्याचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी जे स्वामी तत्व असतं ते पृथ्वी तलावरती असतं. आपलं सगळं जे काही आपल्या आपण जी काही स्व म्हणजे सेवा करणार आहे ती पटकन स्वामींपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे प्रकट दिनाच्या दिवशी काय करायचं, तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, तुमचं घर अंगण सगळं स्वच्छ करून उंबरठा पूजन करून घ्यायचं. सगळ्यात अगोदर उंबरठा पूजन करून झाल्यानंतर मग तुम्हाला पारायणाची मांडणी करायची आहे. अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर व्यवस्थित अशी मांडणी नाही केली तरी चालेल, पण मला तरी असं वाटतं की स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यामुळे तुम्ही एक दीड तास वेळ काढून व्यवस्थित अशी मांडणी करूनच स्वामी समर्थांचं एक दिवसीय पारायण करायचं आहे. आणि काय असेल, पाच फळं नसतील तुमच्याकडे, एक कुठलं तरी फळ घ्या, केळी घ्या, पान सुपारी घ्या, नारळ खडी साखर घ्या. जास्त काही साहित्य लागत नाही. स्वामींच्या आवडीचं एखादा नैवेद्य करा. नसेलच तुमच्याकडे परिस्थिती नैवेद्य कर करण्याची तर भाजी भाकरी जी तुम्ही घरात बनवता ती प्रेमाने बनवा. सगळ्यात अगोदर स्वामींना छान नैवेद्य दाखवा. स्वामींचं आता कसं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं हे तुम्हाला मी सविस्तर सांगते. काय करायचं, सकाळी लवकर उठून झाड लोट आपलं जे काही फरशी पुसणं, सगळं स्वच्छ मीठ चांगलं मीठ वगैरे टाकून फरशी पुसायची, कारण निगेटिव्हिटी आपल्या घरातली जात असते त्यामुळे. आणि त्यानंतर मग आपल्या देव्हाऱ्याजवळ यायचं, सगळं देव्हारा वगैरे सगळं स्वच्छ करायचं, आपल्या रोजची जी देवपूजा आहे ती करून घ्यायची. पण सगळ्यात अगोदर देवपूजा करण्याच्या अगोदरसुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्यानंतरच देव आपल्याला देवपूजेला सुरुवात करायची आहे. आणि देवपूजा करून घ्यायची, त्यानंतर छान आपल्या पारायणाची मांडणी करायची, जशी की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मी तशा प्रकारे दरवे दरवेळेस मांडणी करत असते, पण प्रत्येक वेळी शूट घेत नाही, एकदाच मी घेतलेला आहे. कारण मग कसं होतं की आपण स्वामीजी भक्ती करतोय त्याचा जास्त गवगवा केल्यासारखा होतो, त्यामुळे प्रत्येकच वेळी मी त्याचं शूट घेत नाही. एक दोन वेळा घेतलेलं शूटच मी संपूर्ण व्हिडिओसाठी वापरत असते. तर मांडणी करायची आहे छान. मांडणी वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर स्वामीचरित्र सारामृत वाचण्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे, जे की नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. दिंडोरी प्रणित पुस्तकं जे म्हणजे स्वामी समर्थ केंद्र आहेत ना, तिथे सगळी पुस्तकं मिळत असते म्हणजे मिळत असतात, त्यामुळे तुम्ही तिकडनं ती घेऊ शकता. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन आहे. नित्यसेवेचं पुस्तक नसेल तुमच्याकडे तरी तुम्ही गुगलवरती यूट्यूबवरती कुठेही सर्च करून स्वामीस्तवन ते तुम्हाला वाचायला सोपं जाईल. आणि स्वामीस्तवन वाचल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप करायचा आहे. आता एकच दिवसाचं स्वामीचरित्र सारामृत तुम्ही करताय, त्यामुळे अगदी व्यवस्थितच तुम्हाला करायचं आहे. अकरा माळी जमणार नाही म्हणून एक माळ करतो असं नाही, अकरा माळीच तुम्हाला स्वामीचरित्र सार सारामृताचं पारायण करताना अकरा माळीच जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर मग सुरुवात करायची आहे श्री स्वामीचरित्र सारामृताला. आणि मग एक ते दीड तासांमध्ये श्री स्वामीचरित्र सारामृत वाचून होतं. आता कुणाची वाचण्याची स्पीड जास्त असते तर प्रत्येक वेळी आपण पारायण करून करून आपल्याला सुरुवात होते, अगदी ती पाठ झाल्यासारखे अक्षर आपण बोलत असतो. पण ज्या ज्या काही नवीन ताई दादा असतील तर त्यांच्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. तर एक दीड तास च्या आसपास वेळ लागतो, दीड तासाच्या आसपास. तर ते वाचून झाल्यानंतर मग छान आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. त्यानंतर आपल्याला छान आरती करायची आहे आणि अशा प्रकारे तुमचं एक दिवसीय पारायण छान असं पार पडणार आहे. तर जर आता बऱ्याचशा ताई दादा आहेत की ज्यांना लहान बाळ वगैरे असेल आणि एक दिवसांचं पारायण त्यांना एक दिवसाचं करायचं असेल आणि एकदम त्यांना एकवीस अध्याय वाचता येणार नाही. आता स्वामीचरित्र सारामृत एक दिवसीय पारायण करायचं म्हणजे त्या एका दिवसात आपल्याला एकवीस अध्याय संपूर्ण वाचायचे असतात. मग जर तुम्हाला सकाळी तुम्ही पूजा मांडली आणि तुम्हाला सकाळी वाचता येणार नसेल तर सकाळी फक्त तुम्ही पूजा मांडून ठेवा, कारण दिवसभर ते एक प्रसन्न वातावरण आपल्या घरात स्वामी असल्यासारखं ते वातावरण राहतं. धूप अगरबत्ती सगळं लावून तुम्ही मांडणी करून ठेवा पूजेची आणि त्यानंतर संध्याकाळी वाचू शकता. किंवा मग सकाळी तुम्ही अकरा अध्याय वाचा पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर आणि संध्याकाळी अकरा अध्याय वाचा आणि त्यानंतर संध्याकाळी आरती करू शकता. सकाळी पण नैवेद्य दाखवायचा आणि मग संध्याकाळी सुद्धा स्वामींना सागर संगीत. सकाळी अगदी तुम्ही खडी साखर दाखवली तरी काहीच हरकत नाही, पण संध्याकाळी मग पूर्ण एकवीस अध्याय वाचून झाल्यानंतर छान आपला पूर्ण एक ताट भरून नैवेद्य, जसं की आपण जेवणाचं ताट बनवतो तसं ताट स्वामींसमोर ठेवायचं, तुळशीपत्र त्यामध्ये ठेवायचं आणि अर्धा पाऊण तास ते ताट स्वामींसमोर ठेवून त्यानंतर तो सगळ्यांनी प्रसाद म्हणून ते ताटातलं जे जेवण आहे ते ग्रहण करायचं आहे. किंवा अगदीच नाहीच तुम्ही सगळ्यांना तुम्हाला वाटलं की नको आहे पवित्र मुखी गेलं पाहिजे तर मग तुम्ही गाईलासुद्धा तुम्ही नैवेद्य देऊ शकता, काहीच हरकत नाही. तर खूप छान गोष्ट आहे, मुक्या प्राण्यांना नैवेद्य आपला जात आहे आणि गाईच्या पोटामध्ये देवांचं वास्तव्य आहे, त्यामुळे तुम्ही गाईला हा म्हणजे नैवेद्य देऊ शकता, काहीच हरकत नाही. खूप सोपं आहे एक दिवसीय पारायण. ज्यांना अगदीच कुठली माहिती नाही त्यांनी मी असं सांगितल्याप्रमाणे करा, कारण जसं की व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवरती पाहण्याच्या अगोदरपासून मी करते ते तेव्हापासून असंच करते, कारण स्वामी केंद्रामध्ये सगळं आपल्याला विचारलं ना आपण की तिथे जर कोण असतील तर ते सांगत असतात. तर अशा प्रकारे एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्ही नक्की करा स्वामी समर्थाच्या प्रकट दिनाच्या दिवशी. तर आता काय करायचं हे पारायण, तर आता तुम्हाला मी काय सांगू, स्वामी चरित्र सारामृत हे जे पुस्तक आहे ना हे प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं करणारं पुस्तक आहे. एक वेळेस एकदा तुम्ही फक्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करा, दुसऱ्या वेळेस तुम्हाला ओढ लागते की कधी आता मला पुन्हा हे पारायण करायचं आहे. मी स्वामी चरित्र सारामृताचं एक दिवसीय पारायण जे की मी पहिल्यांदाच केलं होतं आणि पहिल्याच पारायणाच्या म्हणजे एक दिवसाचा, फक्त एक दिवसाचं, तसंही मी सात दिवसांचं एकवीस दिवसांचं करत असते.
पण एक दिवसीय पारायण मी केलं होतं आणि त्याच दिवशी संध्याकाळी मला स्वामींचा अनुभव आला होता. दिव्यामध्ये आपलं फूल तयार झालं होतं. म्हणजे हा एक खूप छान शुभ संकेत आहे की आपली जी सेवा आपण मनोभावे केली होती ती स्वामींपर्यंत पोहोचली आहे. आता हे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण का करायचं? आता समजा तुमची काहीतरी इच्छा असेल, काही स्वप्न असेल, कोण तुमच्या घरामध्ये आजारी असेल किंवा नवरा बायकोविषयी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही संकल्पयुक्त हे पारायण करू शकता. म्हणजे जेव्हा मांडणी कराल तेव्हा वाचण्याच्या अगोदर, म्हणजे स्वामी स्तवन म्हणण्याच्या अगोदर तुम्हाला छान संकल्प करून स्वामींना सगळं सांगायचं आहे की या या गोष्टीसाठी मी संकल्प कसा करायचा हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर या या गोष्टीसाठी हे पारायण मी करत आहे, तर ही सेवा माझ्याकडून करून घ्या आणि सगळं माझ्या आयुष्यामध्ये व्यवस्थित होऊ द्या अशी स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहे, स्वामींशी बोलायचं आहे. आणि मग तारक मंत्राचं पाणीसुद्धा तुम्ही पारायणाच्या दिवशी नक्की बनवू शकता, कारण अकरा वेळा आपण तारक मंत्र म्हणतो. हात ठेवून किंवा अगरबत्ती घेऊन तुम्ही तारक मंत्राचं पाणी बनवू शकता. म्हणजे एका दिवसात तुम्ही पहा किती सेवा होतील. तारक मंत्राची सेवा होईल, स्वामींची आरती होईल, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण होईल. म्हणजे एक दिवसात तुम्ही इतक्या सेवा करू शकता, फक्त दीड तास वेळ काढला तर तर नक्की प्रकट दिनाच्या दिवशी करून पहा. हे एक दिवसीय पारायण आहे ना, हे आपल्या आयुष्यात जी काही संकट आहेत ना ती क्षणात दूर करणारं पारायण आहे. एक दिवसात सुद्धा खूप छान छान अनुभव आलेले स्वामी भक्त सुद्धा आहेत. कारण बरेचसे असे स्वामी भक्त असतात की ज्यांना खूप म्हणजे खूप करायचं असतं, स्वामींची सेवा करायची असते, पारायण करायचे असतात, हे करायचं असतं ते, पण वेळ अभावी त्यांना जमत नसतं. सतत ते स्वामींची माफी मागत असतात आणि एक दिवसीय पारायण मनोभावी ते अगदी मनोभावे करतात आणि त्याच दिवशी त्यांना काहीतरी अनुभव किंवा चमत्कार झालेला दिसतो. असे खूप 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 स्वामी भक्तांचे अनुभव आहेत. आता काहींचा विश्वास बसेल नाही बसेल, पण मी बऱ्याच जणांच्या तोंडून असं ऐकलेलं आहे की एक दिवसीय पारायणाचे खूप छान छान अनुभव आलेले आहेत. आयुष्याचं सोनं तुमच्या होणार आहे, फक्त एकदा करून पहा. तर चला मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा आजचा व्हिडिओ शेअर करा. चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.